9 महिन्यांपूर्वी वाहतूक नियंत्रण सोपे करण्यासाठी स्थापन केलेली चिंचोटी शाखा योग्य नियोजन करत नसल्यानं पोलीस आयुक्त Niket Kaushik यांनी तातडीने फेरबदल केले आहेत. दिवाळीच्या तोंडावर Vasai-Virar Mira Bhayandar police आयुक्तालयाच्या वाहतूक विभागात मोठे फेरबदल करण्यात आलेत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक नियंत्रण करण्यासाठी स्वतंत्र चिंचोटी वाहतूक शाखा तयार करण्यात आली होती. मात्र वाहतुकीचे योग्य ते नियोजन होत नसल्यामुळे अवघ्या 9 महिन्यातच ती बरखास्त करण्यात आली. तसे आदेश पोलीस आयुक्त Niket Kaushik यांनी दिले आहे. Vasai विरार व मीरा भाईंदर शहराच्या पूर्वेकडील भागातून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. दहिसर चेकनाका ते विरार शिरसाड फाटा 27.5 किलोमीटर ही चिंचोटी महामार्ग वाहतूक पोलिसांची हद्द आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला चिंचोटी महामार्ग वाहतूक पोलीस यांच्यामार्फत वाहतूक नियंत्रण केले जात होते. मात्र मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालयाची निर्मिती झाल्यानंतर हा महामार्ग आयुक्तालयाच्या अंतर्गत येत आहे. सुरुवातीला महामार्ग पोलीस आणि वाहतूक पोलीस यांचा समन्वय साधला जात नव्हता. त्यामुळे महामार्गाची हद्द वर्ग करण्यासाठी आयुक्तालयाने गृह विभागाकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार हे केंद्र आयुक्तालयाकडे वर्ग करण्यात आले. जानेवारी 2025मध्ये महामार्गावरील वाहतूक नियंत्रण करणे सोपे जावे यासाठी स्वतंत्र चिंचोटी वाहतूक शाखा तयार करण्यात आली होती. ही शाखा तयार झाल्यानंतर वाहतुकीचे नियोजन वाहन चालकांना शिस्त लागेल असे वाटले नव्हते, परंतु योग्य ते नियोजन होत नसल्यानं सातत्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. या कोंडीचा मोठा त्रास नागरिकांनाही सहन करावा लागत आहे. नुकतेच 4 दिवस झालेल्या वाहतूक कोंडीने नागरिकांचे प्रचंड हाल झाले होते. वाहतुकीचे योग्य ते नियोजन होत नसल्यानं वाहतूक कोंडीची समस्या उद्भवू लागली असल्याचा आरोपही नागरिकांमधून करण्यात येत होता. तर विरुद्ध दिशेने जाणारी वाहने यावरही कोणतेच नियंत्रण नसल्यानं अपघाताच्या घटनाही वाढत होत्या. याबाबत नागरिकांच्या तक्रारीही वाढल्या होत्या. अखेर महामार्गाचे नियोजन व पर्यवेक्षण योग्यरित्या व्हावे यासाठी पोलीस आयुक्त Niket Kaushik यांनी वाहतूक विभागात तातडीने मोठे फेरबदल केले आहेत. महामार्गावर असलेली चिंचोटी वाहतूक शाखा बंद करण्यात आली आहे. या अखत्यारीत येत असलेले कार्यक्षेत्र आणि मनुष्यबळ हे वसई आणि विरार वाहतूक शाखेकडे वर्ग करण्यात आले आहे. वाहतूक पर्यवेक्षणासाठी 2 सहाय्यक पोलीस आयुक्त वसई आणि भाईंदर परिसरात परराज्यातून दिवसेंदिवस वाढत जाणारी मालवाहतूक करणारी अवजड वाहनांची संख्या, स्थानिक रहिवाशांची वाढत गेलेली वाहन संख्या, रस्त्यांची दुर्दशा यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम होत आहे. सुरुवातीला चारही वाहतूक शाखेवर पर्यवेक्षण करण्यासाठी एकच सहाय्यक पोलीस आयुक्त दर्जाचा अधिकारी होता. आता 2 सहाय्यक पोलीस आयुक्त नियुक्त केले जाणार आहेत व एक पोलीस उपायुक्त यांच्यामार्फत वाहतूक नियोजन केले जाणार आहे. वाहतूक शाखेच्या नावात फेरबदल करण्यात आला. पोलीस आयुक्तालयात काशीमिरा वाहतूक शाखा या शाखेस यापुढे वाहतूक शाखा नंबर 1 मीरा भाईंदर या नावाने ओळखली जाईल, तर वसई वाहतूक शाखा ही वाहतूक शाखा क्रमांक 2 वसई आणि विरार वाहतूक शाखा ही वाहतूक शाखा क्रमांक 3 विरार या नावाने ओळखली जाणार आहे.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गेले अनेक वर्षापासून आम्ही वाहतूक कोंडीचा सामना करत आहोत. या वाहतूक कोंडी सुरळीत करण्याकरिता दोन प्राधिकरणं येतात, एक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि दुसरं प्रशासन म्हणजे वाहतूक पोलीस. Mira Bhayandar police आयुक्तालयाच्या अगोदर येथील हायवे पोलीसची शाखा होती आणि ते वाहतूक जरी कोंडी झाली तरी सुरळीत करण्याचं काम ते 24 तास करत असायचे.
काही महिन्या अगोदरच पोलीस आयुक्तालय यांनी ही चिंचोटी वाहतूक शाखा ही नवीन निर्माण केली आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला कार्य बरोबर होतं, परंतु जेव्हा पोलीस आयुक्तालयांचे आदेश यायचे की अवजड वाहनं बंदी घालावी किंवा वळवण्यात यावी, मला तरी असं वाटत नव्हतं का हे पालन करत होते. त्याच्यामुळे आता 2-4 दिवस जो अगोदर 4 दिवसाचा सलग जो गोंधळ झाला, पोलीस आयुक्तालय यांनी आदेश काढून सुद्धा हे पालन झालं नाही. मात्र कालच आम्हाला समजलं की काल दिनांक 16 ऑक्टोबर रोजी पोलीस आयुक्तालय यांनी चिंचोटी शाखा मुंबई अहमदाबाद महामार्गावर जी कंट्रोलमध्ये पोलीस आयुक्तालयाच्या अंदर होती, चिंचोटी शाखा ही पूर्ण बंद करण्यात आलेली आहे आणि त्याची जबाबदारी ही दुसऱ्या शाखेवर दिलेली आहे शहरातल्या. आम्ही खरं म्हणजे ही कारवाई समजू की अन्य काही, परंतु हा घेतलेला निर्णय हा योग्यच आहे, कारण ह्या चौक्या ज्या असतात ह्या फक्त मलिदा गोळा करण्यासाठी नसतात, त्यांचे कर्तव्य पार करण्यासाठी असतात. आणि अपेक्षा आहे की नवीन आस्थापना जरी कोण येतील त्यांनी ही कार्यक्षेत्र जे आहे सुरळीतपणा पार पडतील आणि आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. पुन्हा एकदा सांगतो की पहिला जी हायवे पोलीस होतं ते बंद करण्यामागे काय हेतू होता हे आम्हाला समजलं नाही. अखेर हा जो निर्णय घेतलेला आहे, आदेश काढलेला आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. कारण आम्ही कालच भारताचे पंतप्रधान यांना विनंती केली होती, येथील असलेलं स्थानिक प्रशासन, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि पोलीस खात्यातलं वाहतूक शाखा यांच्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी हे पार पडत नाही, यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अखेर पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत हे जे आदेश आहेत त्याचं आम्ही स्वागत करतो.